आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ सिरीज घेऊन आलेली आहे. या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण iyatta dahavi bhugol विषयाचा अभ्यास सुरू करत आहोत. bhugol विषयात एकूण नऊ पाठ दिलेले आहे आणि आज आपण पाठ एक क्षेत्रभेटपासून सुरुवात करूया. kshetrabhet या पाठामध्ये शिक्षिका आणि विद्यार्थ्यांच्या संभाषणाच्या माध्यमातून kshetrabhet म्हणजे काय हे समजून सांगितलेले आहे. तर बघूया kshetrabhet म्हणजे नेमकं काय. एखाद्या ठिकाणास भेट देऊन तेथील भौगोलिक आणि सांस्कृतिक घटकांची माहिती मिळवणे म्हणजे kshetrabhet होय. kshetrabhet ही प्रात्यक्षिक bhugol अभ्यास पद्धती आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी जाणे, तिथे भेट देणे आणि प्रत्यक्षात तो अनुभव घेणे ही एक अभ्यास पद्धती आहे भूगोलाची. क्षेत्रभेटीचे एक वेगळेच महत्त्व आहे, कारण की क्षेत्रभेटीमुळे आपल्याला तिथल्या पर्टिक्युलर ज्या ठिकाणी आपण क्षेत्रभेटीला जातो त्या ठिकाणच्या भौगोलिक संकल्पनाचा, तिथल्या घटकांचा प्रत्यक्षपणे अनुभव घेता येतो. kshetrabhet ही एक भूगोलाची महत्त्वाची अभ्यास पद्धती आहे, कारण क्षेत्रभेटीद्वारे आपण तेथील भौगोलिक संकल्पनाचा, घटकांचा, प्रक्रियांचा प्रत्यक्षपणे अनुभव घेतो. म्हणून जसं आपण प्रॅक्टिकल करतो तसंच प्रॅक्टिकल करणे, त्या ठिकाणी जाणे, तिथल्या गोष्टींचा अभ्यास करणे म्हणजे kshetrabhet आहे. आणि क्षेत्रभेटीचे महत्त्व यासाठी आहे कारण की जेव्हा आपण kshetrabhet देतो तर त्या ठिकाणचं पर्यावरण कसं आहे, तिथल्या वनस्पती कशा आहेत, तिथले प्राणी कसे आहे, तिथलं मानवी जीवन कसं आहे आणि त्यांचा सहसंबंध कसा आहे हे जाणून घेता येते. म्हणून kshetrabhet महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण kshetrabhet देतो तर आपल्याला त्या भागातील सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परिस्थितीचा अभ्यास करता येतो. तर या सगळ्या गोष्टी पाठात मांडलेल्या आहे. जेव्हा क्षेत्रभेटीला आपण जातो तर एक वैयक्तिक तयारी करणे गरजेचे असते. तर वैयक्तिक तयारी कुठली असायला पाहिजे? तर वैयक्तिक तयारी म्हणजे पूर्वतयारी. त्या तयारीमध्ये क्षेत्रभेटीचं ठिकाण निश्चित करणे, आवश्यक नकाशे, माहितीपत्रक, परवानगीपत्रक आणि वैयक्तिक सामान इत्यादी गोष्टीचे संकलन करणे गरजेचं असते. क्षेत्रभेटीसाठी लागणारे जे साहित्य आहे त्यात दुर्बीण येतो, त्यानंतर कॅमेरा येतो, नोंदवही, प्रथम उपचार पेटी, त्यानंतर नकाशा, होका यंत्र इत्यादी सामान त्यात येतं. तर हा नकाशा आहे. नकाशात ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या आपण बघूया. नकाशात निळ्या रंगाचा जो भाग असतो तो नेहमी पाण्यासाठी असतो. जसं की इथे इंद्रापूरजवळ बघा जलाशय दिलेला आहे, उजनी जलाशय, हा अरबी समुद्र दिलेला आहे. पुन्हा महत्त्वाची बाब जी असते नकाशात ती म्हणजे दिशा. इथे उ जो दाखवलेला आहे याचा अर्थ होतो उत्तर दिशा. जर ही उत्तर दिशा आहे, तिकडची दिशा जी राहील ती दक्षिण दिशा राहील. ठीक आहे. जेव्हा आपण नकाशाकडे बघतो प्रत्येक स्टँडर्ड नकाशामध्ये समोरची जी दिशा असते, जसं आपण बघत आहोत नकाशाकडे, तर ती नेहमी उत्तर राहील. जसं या नकाशात दिलेलं आहे ही उत्तर दिशा आहे. ठीक आहे. जर आपण नकाशाकडे बघत आहोत तर आपल्या उजव्या हाताची जी दिशा राहील ते नेहमी पूर्व दिशा राहील. म्हणजे इकडची जी दिशा राहील ही नेहमी पूर्व दिशा राहील आणि ही ही जी दिशा आहे ही नेहमी पश्चिम दिशा राहील. ही पश्चिम दिशा आहे आणि ही पूर्व दिशा आहे, ठीक आहे, ही उत्तर दिशा आहे. तर या दिशा असतात, प्रत्येक नकाशामध्ये दिशा स्टँडर्ड असतात, म्हणजे उत्तर नेहमी समोर राहील, त्याच्या अपोजिटवाली दिशा जी आहे ती दक्षिण राहील, आपल्या उजव्या हातावरची जी दिशा आहे ती नेहमी पूर्व राहील आणि आपल्या डाव्या हातावरची दिशा आहे ती नेहमी पश्चिम दिशा राहील. तर तुम्हाला दिशा समजलेल्या आहे, पाण्यासाठी निळ्या रंगाचा वापर होतो हे समजलेलं आहे. आता तुम्हाला नकाशामध्ये काळा ठिंब दिसत असेल, एक दोन तीन चार असे खूप सारे काळे ठिंब दिसत आहे जे गुलाबी लाईननी जोडल्या गेलेले आहे. तर हा एक मार्ग आहे एका गावापासून दुसऱ्या गावापर्यंतचा आणि हे जे काळे ठिंब आहे ते गावे दर्शवित आहे. जसं नळदुर्ग आहे, सोलापूर आहे, इंद्रापूर आहे, उरई कांचन आहे, त्यानंतर हडसपर आहे, पुणे आहे, लोणावळा आहे, खापोली आहे, अलिबाग आहे. तर नकाशामध्ये विशिष्ट खुणांनी काही गोष्टी दर्शवल्या असतात आणि त्या विशिष्ट खुणा जसे काळे ठिंब आहे, त्यानंतर पांढऱ्या फुला तुम्हाला दिसत आहे, त्याचा अर्थ काय होतो? काळे ठिंब म्हणजे गावे होतात हे तुम्हाला समजलेलं आहे. आता बघूया की तीन ठिकाणी तुम्हाला पांढऱ्या फुला दिसत आहेत, जसं की एक आहे नळदुर्ग, त्यानंतर आहे सिंहगड, ठीक आहे, त्यानंतर आहे अलिबाग. तर नकाशामध्ये जेव्हा पांढऱ्या फुलांचा वापर होतो त्या पांढऱ्या फुलाचा अर्थ असतो किल्ले. नकाशामध्ये किल्ले पांढऱ्या फुलांनी दर्शवले असतात, म्हणजे याचा अर्थ असा की नळदुर्ग, सिंहगड आणि अलिबाग इथे किल्ले आहेत. या क्षेत्रभेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी उस्मानाबादपासून ते रायगड जिल्ह्यापर्यंत प्रवास केलेला आहे. तर उस्मानाबादमधील नळदुर्ग, त्यानंतर रायगड जिल्ह्यातील अलिबाग इथपर्यंतच्या प्रवासात त्यांनी तीन किल्ले बघितले. तो म्हणजे नळदुर्ग किल्ला, त्यानंतर सिंहगड किल्ला आणि अलिबाग किल्ला. या प्रवासादरम्यान त्या विद्यार्थ्यांना अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या, अनेक बदल अनुभवायला मिळाले. तसे कोणते बदल होते ते ते म्हणजे भूरचनेतील बदल होते, त्यानंतर मृदेतील बदल होते, त्यानंतर वनस्पतीमधील बदल होते आणि वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांना मानवी वस्त्या पाहायला मिळाल्या. हे सगळं या पाठात दिलेलं आहे. या पाठात सर्वात महत्त्वाचं जे होतं ते म्हणजे kshetrabhet म्हणजे काय ते जाणून घेणे, त्यानंतर क्षेत्रभेटीची तयारी कशी करायची आणि कोणती तयारी करायची, कुठल्या आवश्यक गोष्टी क्षेत्रभेटीसाठी महत्त्वाच्या आहेत ते, आणि क्षेत्रभेटीचं महत्त्व काय आहे हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं होतं, जे आपण या पाठामध्ये कव्हर केलेलं आहे. आता पाठात ज्या इतर गोष्टी दिलेल्या आहेत त्या आपण बघून घेऊया आणि त्यानंतर आपण या पाठाचा स्वाध्याय बघूया. तर चला बघूया की पाठात नेमकं काय दिलेलं होतं. तर बघा, वैयक्तिक सामान जे आपण आधीच बघितलेलं आहे, पण तुम्हाला इथे दिसत आहे की नळदुर्ग जो आहे तिथे एक नरमादी धबधबा होता, तो यात दर्शवलेला आहे. म्हणजे काही ठिकाणी धबधबे असतात, काही ठिकाणी नद्या असतात, काही ठिकाणी मोठे जलाशय असतात, काही ठिकाणी धरणे असतात. तशा विविध गोष्टी प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी असतात आणि त्या आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रभेटीमध्ये माहीत पडतात. तर समोरच्या संभाषणात आपण बघितलं तर विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारची घरे बघायला मिळाली. इथे दाखवलेलं आहे धाब्याचं घर आहे, काही ठिकाणी रस्ते आहे, दुकाने आहे. तर विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारची घरे पाहायला मिळाली, काही ठिकाणी त्यांना इमारती पाहायला मिळाल्या, काही ठिकाणी त्यांना दुकाने पाहायला मिळाली, धाबे पाहायला मिळाली, पेट्रोल पंप पाहायला मिळाले, काही ठिकाणी त्यांना रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी घरे पाहायला मिळाली, अशा वस्त्या त्यांना पाहायला मिळाल्या. जेव्हा रस्त्याच्या दोन्ही बाजूंना घरे असतात तर अशा ज्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांना रेषाकृती वस्त्या असं म्हणतात. विद्यार्थ्यांनी जेव्हा समोरचा प्रवास सुरू केला तर सोलापूर शहर आले आणि त्या सोलापूर शहरात त्यांना मोठमोठ्या इमारती पाहायला मिळाल्या, कारण शहरामध्ये लोकसंख्येची घनता जास्ती असते आणि त्यामुळे अनेक मजली इमारती असतात. लोकसंख्येची घनता जास्ती म्हणजे लोकं जास्ती आणि जागेचा अभाव. जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस लोकसंख्येची घनता जी आहे ती वाढते. तर शहरा शहरी भागामध्ये आपल्याला इमारती पाहायला मिळतात, तर विद्यार्थ्यांना देखील इमारती पाहायला मिळाल्या. इमारती ज्या असतात त्या सिमेंट, वाळू, खडी यांचं पाणी बनवून विटाच्या सहाय्याने त्या बांधलेल्या असतात. तसंच रस्ता रस्त्याच्या लगत त्यांना काही मोठी हॉटेल्स पाहायला मिळाली, मॉल्स पाहायला मिळाले. काही ठिकाणी त्यांना ज्या आधुनिक सुविधा आहे त्या सगळे आधुनिक सुविधा असलेली दुकाने पाहायला मिळाली. काही ठिकाणी त्यांना अशा प्रकारची शुष्क प्रदेश जे आहे तिथे वनस्पती पाहायला मिळाल्या. शुष्क प्रदेशात काटेरी वनस्पती असतात. तर अशा काही गोष्टी त्यांना पाहायला मिळाल्या. त्यांना समोरच्या जेव्हा त्यांनी पुन्हा प्रवास सुरू केला तर त्यांना काही ठिकाणी कडधान्याची शेती पाहायला मिळाली. शेती जी असते ती तेथील सिंचनाच्या सोयीवर अवलंबून असते. जसे की काही ठिकाणी पाणी पाणी जर चांगलं असेल, सिंचनाची चांगली सोय असेल तर अशा भागात तुम्हाला ऊसाची शेती किंवा भाताची शेती जास्ती पाहायला मिळते, कारण की या पिकांना पाणी जास्ती पाहिजे असते. तसंच काही ठिकाणी सिंचनाची सोय नाही राहत तर त्या ठिकाणी कडधान्याची शेती किंवा इतर काही छोटी मोठी शेती जी असते ती होते. तर तिथल्या प्रत्येक क्षेत्र जे असतं त्या क्षेत्रातल्या सोयींवर, म्हणजे तिथे पाण्याची सोय कशी आहे, तिथलं वातावरण कसं आहे, या सगळ्या गोष्टींवर तेथील लोकांचा जो आहे व्यवसाय अवलंबून असतो. म्हणजे तिथे शेती जी आहे ती बागायती शेती असेल की कडधान्याची शेती असेल की फळबागा असेल, हे तिथल्या सोयींवर, तिथल्या हवामानावर अवलंबून असते. ज्या ठिकाणी जर जलाशय असेल किंवा मोठमोठे समुद्र असतील तर अशा ठिकाणी मासेमारी हा मुख्य व्यवसाय असतो. तर तिथे म्हणजे उपलब्ध असलेल्या गोष्टींवर तेथील लोकांचं जीवन अवलंबून असते. तर अशा काही गोष्टी त्या विद्यार्थ्यांना देखील पाहायला मिळाल्या. या प्रवासादरम्यान विद्यार्थ्यांना अनेक गोष्टी पाहायला मिळाल्या, जसं काही ठिकाणी त्यांना ऊसाचे शेत पाहायला मिळाले. नळदुर्गच्या समोरचा जो भाग आहे तिथे त्यांना मूग, उडीद म्हणजे कडधान्याची शेती पाहायला मिळाली. तर विद्यार्थ्यांनी जेव्हा समोरचा प्रवास सुरू केला तर त्यांना एक उजनी धरणाचं जलाशय पाहायला मिळालं, जे जलाशय भीमा नदीवर बांधलेलं आहे आणि ते इंद्रापूरजवळ आहे. तर जलाशयाचा जो वापर आहे पाण्याचा ते प्रामुख्याने पिण्यासाठी तर होतोच, पण इतर काही गोष्टींसाठी देखील जलाशयाच्या पाण्याचा वापर होतो हे विद्यार्थ्यांना माहीत पडलं. जसं की विद्युत निर्मितीसाठी पाण्याचा वापर होतो, त्यानंतर मासेमारीसाठी होतो, त्यानंतर सिंचनासाठी होतो. या काही नवीन गोष्टी त्यांना पाहायला मिळाल्या. त्यांना पुन्हा नवीन गोष्टी माहिती पडल्या, जसं की काही बहुउद्देशीय धरण प्रकल्प, ते काय असतात बहुउद्देशीय धरण प्रकल्प. जेव्हा एखादी धरण आपण बनवतो किंवा गव्हर्नमेंट जेव्हा एखादी धरण बनवते तर त्यातून काही वेगवेगळे उद्देश त्यांना साध्य करायचे असतात. जसं की ते पाणी फक्त पिण्यासाठी नाही तर इतर काही गोष्टीसाठी सुद्धा उपयोगात यावं बा, त्यांनी काही रोजगार निर्माण व्हावा, अशा काही बरेचसे उद्देश ठेवून जेव्हा एखादी प्रोजेक्ट, एखादी प्रकल्प जेव्हा येतो तो धरणाच्या ज्या धरणच्या रिलेटेड आहे तर त्याला बहुउद्देशीय धरण प्रकल्प असं म्हणतात. त्यानंतर विद्यार्थ्यांनी समोरचा पुन्हा प्रवास सुरू केला. तर समोरच्या प्रवासात त्यांना दख्खनचा पठार पाहायला मिळालं. म्हणजे तिथली जी भूरचना होती ती वेगळी होती. पठार, पुन्हा काही सपाट ठिकाण, सपाट जागा, भूरचना जी असते ती वेगवेगळ्या प्रकारची असते. जसं की काही ठिकाणी चढ असतो, काही ठिकाणी उतार असतो, काही ठिकाणी पर्वत असतात, डोंगरं असतात, डोंगर रांगा असतात, शिखरं असतात. तर भूरचना जी आहे, जमिनीची असलेली रचना, की जमीन सरळ आहे की उंचवटा आहे, कशी आहे, तर या गोष्टीला भूरचना असं म्हणते. तर त्या प्रवासादरम्यान विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारची भूरचना पाहायला मिळाली. तर त्यांना दख्खनचं पठार पाहायला मिळालं. त्यानंतर त्यांनी सिंहगडची जो पायथा होता, सिंहगडच्या पायथ्यापाशी त्यांना काही छोटी मोठी डोंगरं, शिखरं पाहायला मिळाली. त्यांना वेगवेगळ्या प्रकारची झाडं पाहायला मिळाली. जसं नळदुर्गचा जो परिसर होता त्या परिसरात त्यांना बोरीची, बाबळीची जास्त झाडं पाहायला मिळाली. तर त्याच्या समोरच्या परिसरात त्यांना वेगळी झाग झाडं पाहायला मिळाली, जसं छोटी झाडं, झुडपे वगैरे पाहायला मिळाली. जेव्हा त्यांनी नळदुर्ग ओलांडून समोरच्या प्रदेशात जेव्हा विद्यार्थी गेले तर तेव्हा तिथे मोठी झाडे पाहायला मिळाली, जसं की अंजन, वड, पिंपळ इत्यादी झाडे त्यांना पाहायला मिळाली. जेव्हा विद्यार्थी प्रवास करून सिंहगडला पोहोचले तर सिंहगडच्या परिसरात त्यांना सह्याद्री पर्वत पाहायला मिळाला आणि त्या सह्याद्री पर्वतापासून निघणाऱ्या ज्या छोट्या डोंगर रांगा आहेत त्या पाहायला मिळाल्या. सिंहगड जो आहे तो एक डोंगरी किल्ला आहे. कारण बघा, जेव्हा किल्ले जे असतात ते वेगवेगळ्या प्रकारचे असतात. जेव्हा किल्ला जो आहे एक डोंगराच्या माथ्यावर बांधलेला असेल, म्हणजे डोंगरावर बांधला असेल, म्हणजे पर्वताच्या माथ्यावर जर किल्ला बांधला असेल तर त्या किल्ल्याला डोंगरी किल्ला असं म्हणतात. तर सिंहगड जो किल्ला आहे तो पर्वताच्या माथ्यावर बांधला गेलेला आहे, तो डोंगरावर आहे, म्हणून त्याला डोंगरी किल्ला असं म्हणतात. याआधी जो आपण नळदुर्गा किल्ला जो होता तो भुईकोट किल्ला आहे. जेव्हा कधी किल्ला जो आहे जमिनीवर बांधलेला असतो, म्हणजे भू म्हणजे जमीन, जमिनीवर बांधलेल्या किल्ल्याला भुईकोट किल्ला असं म्हणतात. जो की नळ नळदुर्ग जो किल्ला होता तो भुईकोट किल्ला आहे आणि सिंहगड जो किल्ला आहे तो पर्वताच्या माथ्यावर बांधला गेलेला आहे, म्हणून त्याला डोंगरी किल्ला म्हणतात. या चित्रामध्ये तुम्हाला सिंहगडचं प्रवेशद्वार दिसत आहे. विद्यार्थ्यांना सिंहगडच्या परिसरात वेगवेगळे पक्षी पाहायला मिळाले आणि वेगवेगळ्या प्रकारचे पिकं देखील पाहायला मिळाले. त्यांना असं आढळलं की सिंहगड जो आहे त्या परिसरात पाण्याची चांगली सोय आहे, म्हणजे सिंचनासाठी चांगली सोय असल्यामुळे तिथे भात शेती जास्ती होते, हे देखील त्यांच्या लक्षात आलं. विद्यार्थ्यांनी जेव्हा समोर प्रवास केला तर काही ठिकाणी त्यांना खडकं देखील दिसले. खडकं जे असतात ते ज्वालामुखीचा जेव्हा उद्रेक होतो आणि ते उद्रेक झाल्यानंतर थरं एकावर एक जेव्हा बसतात तर ते खडकं बनतात. तर असे काही खडकाची थरं त्यांना पाहायला मिळाली.
तर काही ठिकाणी त्यांना अग्निजन्य प्रकारचा जो बेसाल्ट खडक आहे तो पाहायला मिळाला. इथे बघा तुम्हाला चित्रात दिसेल खडकवासला जे जलाशय आहे जे पुण्याच्या जवळ आहे, ठीक आहे, तर पुण्याजवळचं त्यांना खडकवासला जलाशय पाहायला मिळालं. त्या जलाशयाचं चित्र इथे दिस दिलेलं आहे आणि सिंहगडावरून त्याचं दृश्य कसं दिसते हे बघा तुम्हाला बघायला मिळेल. तर खडकवासला जे जलाशय आहे त्या जलाशयाचं पाणी पुणे पुणे शहर आणि इतर जे जवळपासची जी छोटी मोठी गावे आहे त्यांना पुरवलं जातं. तर पुणे शहर ते सोलापूर शहर जे आहे त्या शहरामध्ये ऊसाचं उत्पादन जास्ती होते हे देखील विद्यार्थ्यांच्या लक्षात आलं, कारण तिथे सिंचनाच्या सोयी चांगल्या आहेत म्हणून पुणे शहर, सोलापूर शहर या विभागामध्ये ऊसाचं पीक जास्ती होते. या चित्रात तुम्हाला खडकाचं थर पाहायला मिळेल. हे बघा खडकाचं थर इथे दिसत आहे. या चित्रात तुम्हाला भात शेती बघायला मिळत आहे. बघा भात शेती, भात शेतीसाठी पाणी जास्ती पाहिजे असते म्हणून ऊस आणि भात शेती जे आहे ते जास्ती सिंचनाची सोय असलेल्या विभागात आपल्याला प्रामुख्याने आढळते. इथे समोर तुम्हाला देवटाक्याचं चित्र दिसत आहे. देवटाका म्हणजे जेव्हा नैसर्गिक झऱ्यातून पाणी एका ठिकाणी जमा होते आणि त्या टाक्याला देवटाका असं म्हणतात आणि या देवटाक्याचं पाणी सर्वत्र वस्तीला पुरवलं जाते. तर हे देवटाक्याचं चित्र आहे. तसंच विद्यार्थ्यांना काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ देखील पाहायला मिळाले. त्यानंतर विद्यार्थ्यांना काही ठिकाणी देवराई पाहायला मिळाल्या, वनराई पाहायला मिळाल्या, काही ठिकाणी त्यांना सागाची झाडं पाहायला मिळाली. करत करत विद्यार्थी शेवट रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथे पोहोचले. अलिबाग येथे त्यांना कुलाबा किल्ला पाहायला मिळाला. त्याला अलिबाग किल्ला असे देखील म्हणतात. कुलाबा किल्ला जो आहे अलिबागच्या जवळ समुद्र आहे, अरबी समुद्र आहे आणि कुलाबा किल्ला जो आहे तो समुद्रात आहे आणि त्याच्या चारही बाजूने पाण्याने वेढलेला आहे. त्यामुळे अशा किल्ल्यांना जलदुर्ग असं म्हणतात. जसं आपण आधी पण बघितलं, नळदुर्ग जो किल्ला होता तो भुईकोट किल्ला होता कारण तो जमिनीवर होता. त्यानंतर सिंहगड जो किल्ला होता तो पा पर्वतमाथ्यावर बांधला गेलेला आहे म्हणून त्याला डोंगरी किल्ला म्हणतात. तसं कुलाबा किल्ला जो आहे, जो अलिबागचा किल्ला आहे, तो किल्ला समुद्रामध्ये आहे आणि त्याच्या चारी बाजूनी पाणी आहे म्हणून त्याला जलदुर्ग म्हणतात. अलिबाग जो आहे त्याला खूप मोठा समुद्रकिनारा लाभलेला आहे. तर आधी अलिबाग येथील लोकांचा जो मुख्य व्यवसाय होता तो मासेमारी होता. त्यानंतर त्यांनी शेती सुरू केली. समुद्रकिनाऱ्यापासून थोडं दूर सुपारी, केळी, फणस, मसाल्याचे पदार्थ इत्यादी गोष्टींची शेती व्हायची. त्यानंतर आता अलिबागमध्ये पर्यटन हा मुख्य व्यवसाय आहे, कारण अलिबागमध्ये खूप सुंदर समुद्रकिनारे आहेत, त्यामुळे त्यांचा पर्यटन आता सर्वात महत्त्वाचा व्यवसाय आहे. तुम्हाला अलिबागचा समुद्रकिनारा पाहायला मिळेल. तर या प्रकारे kshetrabhet पाठ हा संपलेला आहे. या पाठाचा जो स्वाध्याय आहे आणि जी प्रश्न आहे स्वाध्यायाची ते मी पुढील व्हिडिओमध्ये घेईल आणि जे महत्त्वाचे काही मुद्दे आहेत, माहिती असायला पाहिजे, ते मुद्दे देखील आपण नुक जे नेक्स्ट जो आपला व्हिडिओ राहील स्वाध्यायासोबतचा त्यामध्ये कव्हर करू.